ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
तहसीलदार तहसीलदार तहसीलदार, बंद करा, बंद करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. बदली करा, बदली करा. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. स्वप्नील भाई आगे बढ़ो, स्वप्नील भाई आगे बढ़ो. बंद करा, बंद करा.
आज ब्लॅक स्टोन जेम क्रशर कुसगाव या ठिकाणी चालू असणारा जो खाण व्यवसाय आहे, क्रशर आहे, तो बंद करण्यासाठी त्या अनुषंगाने आज कुसगाव व्याळी त्याचबरोबर एकसर गावच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी चालू असणारा क्रशर व्यवसाय बंद करण्यासाठी आम्ही शासन दरबारी पाठपुरावा करत आहोत. अनेक तक्रारी केल्या, अनेक निवेदनं दिली, मात्र जेव्हा जेव्हा ग्रामस्थांच्या माध्यमातून तक्रारी गेल्या तेव्हा तेव्हा त्याचा जो पंचनामा झाला, त्याचा जो अहवाल सादर करण्यात आला तो साफ खोट्या पद्धतीने सादर करण्याचं काम महसूल, गौण खनिज आणि पोल्युशन डिपार्टमेंटच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. ग्रामसभेंचे तीन तीन ठराव, तीन गावांच्या ग्रामसभांचे जवळपास तीन ते चार ठराव आतापर्यंत करण्यात आले की सदर ठिकाणी चालू असणारा जो काय क्रशर व्यवसाय आहे त्या व्यवसायामुळे त्या विभागातील नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. त्या विभागातील नागरिकांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्या विभागातील नागरिकांच्या विहिरींचं नुकसान झालेलं आहे, त्या विभागातील नागरिकांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग केलं जातं, रात्री अपरात्री ब्लास्टिंग केलं जातं, घरांच्या भिंती हादरतात, घरांच्या खिडक्या हादरतात, घरात झोपलेली असणारी माणसं दचकन उठतात, त्यांच्या जीवावर बेतलेलं आहे, त्यांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मात्र या ठिकाणी असणारं गौण खनिज, महसूल आणि पोल्युशन डिपार्टमेंट यांनी याकडं साफ दुर्लक्ष केलेलं आहे. जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी पंच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पैशाची देवाणघेवाण झालेली आहे. माझी तर मागणी आहे की महसूल विभागातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या चौकशा व्हाव्या, त्यांचे बँक अकाउंट चेक केले गेले पाहिजेत आणि कशा पद्धतीने ही मंडळी खान मालकांना वाचवतायत, कशा पद्धतीने त्यांना फायदा मिळवून देत आहेत हे वाईकरांच्या समोर येणं गरजेचं आहे. खान मालक पाचगणी पाणी पुरवठ्याला पत्र पाठवतो की मी तुमची जमिनी कजपा करून घेतलेल्या आहेत, माझ्यामुळं पाचगणी पाणी पुरवठ्याचा कजपा झालेला आहे. एवढं धाडस एका कागदावर लिहिलेल्या त्यांनी दिलेल्या अर्जामध्ये नमूद केलेला आहे. हा क्रशरच्या बाबतीचा चालू असणारा विषय. महसूल प्रशासन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पैशाची देवाणघेवाण झालेली आहे. माझी तर मागणी आहे की महसूल विभागातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या चौकशा व्हाव्या, त्यांचे बँक अकाउंट चेक केले गेले पाहिजेत आणि कशा पद्धतीने ही मंडळी खान मालकांना वाचवतायत, कशा पद्धतीने त्यांना फायदा मिळवून देत आहेत हे वाईकरांच्या समोर येणं गरजेचं आहे. खान मालक पाचगणी पाणी पुरवठ्याला पत्र पाठवतो की मी तुमची जमिनी कजपा करून घेतलेल्या आहेत, माझ्यामुळं पाचगणी पाणी पुरवठ्याचा कजपा झालेला आहे. एवढं धाडस एका कागदावर लिहिलेल्या त्यांनी दिलेल्या अर्जामध्ये नमूद केलेलं आहे. पाचगणी पाणी पुरवठ्याकडनं ज्यावेळेस आम्ही ही कागदपत्र मागून घेतली तर आम्हाला धक्का बसला की एक साधा व्यक्ती स्वतःच्या पैशाच्या ताकदीवरती अख्खं महसूल प्रशासन चालवतोय आणि संपूर्ण गावाच्या जमिनींवरती ताबा मारण्याचा प्रयत्न करतोय. हे थांबलं पाहिजे. मी आज तुमच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की अशा पद्धतीने काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करा, अन्यथा आम्हाला आज केलेल्या आंदोलनाची धग वाढवावी लागेल, त्याची तीव्रता वाढवावी लागेल. काल आचार आदर्श आचारसंहिता संपलेली आहे. आम्ही शासनाच्या नियमांचा पालन करणारी मंडळी आहोत. आदर्श आम्हाला भारतीय संविधानाने दिलेला आहे, त्या अधिकाराच्या जोरावर आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. मात्र एक दिवसामध्ये जर आम्ही एवढी माणसं गोळा करू शकतो तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही किती माणसं गोळा करू शकू याचा अंदाज आज तुम्ही लावणं गरजेचं आहे. आज कृष्णामाईचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी आलोय, पण आमच्यावर जर जबरदस्ती करण्यात आली, हा क्रशर व्यवसाय जर अशाच पद्धतीने आमच्यावर लादण्यात आला, आमच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न करण्यात आला, तर आम्ही याच कृष्णामाईच्या पोटामध्ये जलसमाधी सुद्धा घ्यायला कमी करणार नाही, हे आज मी ठणकावून तुमच्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा सांगतो की काही झालं, आमचे जीव गेले तरी सुद्धा आम्ही आमच्या चार पिढ्यांना त्या ठिकाणी चार पिढ्यांचं भवितव्य धोक्यात येऊ देणार नाही. कोणत्याही परिस्थितीत हा क्रशर व्यवसाय बंद झाला पाहिजे. आम्हाला तुम्हाला तो क्रशर व्यवसाय कुठं न्यायचा आहे तिकडे घेऊन जावा, पण आमच्या दुर् आमच्या दुर्गम असणाऱ्या निसर्गसंपन्न असणाऱ्या भागापासून तो लांब घेऊन जावा आणि आम्हाला यापासून मुक्त करावं अशी मागणी मी जिल्हा प्रशासनाकडे करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. बंद.